श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. उद्या आहे एकवीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं व्रत हे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा व्रत केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, नव समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. त्याचबरोबर आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतात, म्हणून घरोघरी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केले जातात. याचबरोबर या दिवशी अनेक उपाय सुद्धा केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुवारच्या दिवशी अशा ठिकाणी पाच लवंग अर्पण करायचे आहे, ज्या लवंग अर्पण केल्यामुळे आपल्या घरातलं दारिद्र्य जे आहे ते नष्ट होईल आणि फक्त एक दिवसात घरात पैसा येऊ लागेल. असा हा उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हा उपाय जो आहे तो उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये असल्या माता लक्ष्मीच्या फोटो समोर करायचा आहे किंवा मूर्ती समोर करायचा आहे. जर तुम्ही गुरुवारचे व्रत करत असाल आणि मांडणी जर तुम्ही करत असाल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. परंतु जर तुम्ही उपवास करत नसाल, व्रत करत नसाल तर तुम्हाला हा उपाय तुमच्या देवघरामध्ये तुमच्या देव्हाऱ्यासमोर करायचा आहे. माता लक्ष्मीच्या फोटो समोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी नष्ट होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहे. घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरामध्ये आपल्या टिकत नसेल, आपल्या घरामध्ये काही आर्थिक अडचण असो, पैशांची चणचण असो, आपल्याकडे पैसा येतो पण तो विनाकारण खर्च होतो, यासाठी आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. म्हणूनच हा उपाय आपल्याला लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी करायचा आहे. यासोबतच कष्ट आणि मेहनत सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आपण कष्ट आणि मेहनत करतो, परंतु कष्ट आणि मेहनत करून हवं तसं आपल्याला यश मिळत नाही. नाही त्यासाठीच कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हे प्रभावी उपाय करावे लागतात. कितीही आपण कष्ट केले, मेहनत केली तरीही आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाही. तर आपल्या मनासारख्या गोष्टी घडाव्या तशाच आपण जे काम करतो, आपण जे मेहनत करतो त्यामध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी करायचा असतो. तुम्ही उद्या करू शकतात किंवा मग पुढच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात, कारण मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व दिलं जातं. या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचणी असेल तुम्ही करू शकत नाही तर तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा मग मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा तुम्ही दत्त जयंती सुद्धा आहे तर या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी सकाळी करायचा आहे किंवा मग संध्याकाळी करायचा आहे. सकाळी तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरामध्ये तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही करू शकता. जर तुम्ही व्रत करत असाल आणि मांडणी जर तुम्ही सकाळीच करत असाल तर तेव्हाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही पूजा मांडणी गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी जर तुम्ही संध्याकाळी करत असाल तर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही व्रतही करत नाही, पूजा मांडणीही करत नाही तर हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या देवीसमोर सकाळी किंवा मग संध्याकाळी करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच लवंग घ्यायचे आहे. ज्यांना फूल असतं अशा अखंड आपल्याला पाच लवंग घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच कवड्या सुद्धा घ्यायच्या आहे. आता पाच कवड्या जे आहेत ते तुम्हाला कुठल्याही पूजेच्या पूजेच्या दुकानावरती तुम्हाला हे मिळून जातील. तर तुम्हाला पाच पिवळ्या कवड्या आणायच्या आहे किंवा मग पांढऱ्या आणल्या तर तुम्हाला तुम्हाला हळद लावून पिवळ्या करायच्या आहेत. या पाच लवंगा आणि पाच कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. यानंतर तुम्हाला एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या लाल वस्त्रामध्ये तुम्हाला हे पाच लवंग आणि पाच कवड्या पोटली तयार करायची आहे. नंतर तुम्हाला काय करायचं आहे की हे पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. जिथे जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे, गुरुवारची पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे. किंवा मग जर तुम्ही पूजा मांडणी नाही केली असेल तर तुम्हाला देवघरामध्ये देवाऱ्यासमोर बसायचं आहे आणि दिवा अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ते पोटली जे आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि यावरती तुम्हाला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला गुगलवरती सुद्धा मिळून जाईल किंवा गुरुवारचं जे महालक्ष्मीचं व्रताचं पुस्तक असते त्यामध्ये सुद्धा महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे. अगदी दोन मिनिटाची सेवा आहे, महालक्ष्मी अष्टकम तुम्ही वाचू शकतात. नंतर आपल्याला एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, ते आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळून जाईल. त्यानंतर हे पोटली जे आहे ते तुम्हाला महालक्ष्मीच्या चरणाशी अर्पण करायचे आहे किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा देवघरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. या पोटलीला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षता, धूप दीप ओवाळायचं आहे आणि महालक्ष्मीला तुम्हाला तुमची इच्छा, मनोकामना, जे काही अडचण असेल, घरातली पैशांची काही प्रॉब्लेम असेल, जे काही तुमची अडचण असेल ते तुम्हाला महालक्ष्मीला सांगायचे आहे. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे. शुक्रवारी सुद्धा हा महालक्ष्मीचा दिवस असतो. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात.
तर सकाळी अंघोळ वगैरे नंतर ते पोटली तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि हे पोटली जे आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये पैसे जिथे ठेवतात तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुमचं काही शॉप असेल, दुकान असेल तिथे सुद्धा तुम्ही हे पोटली ठेवू शकतात. पोटली ठेवल्यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घरामध्ये स्थिर राहते, कारण माता लक्ष्मीला कवड्या आणि लवंग हे अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या वस्तूंवरती जर काही आपण उपाय आणि सेवा केली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याकडे आकर्षित होते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तसेच मासिक पाळी किंवा विटाळ असेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर तुमच्या घरामध्ये दुसरे कोणी असेल तर त्यांनी केला तरी सुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही उद्या नाही तुम्हाला जमणार असेल, काही अडचण असेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. जे काही तुमच्या आर्थिक अडचण असतील, पैशांसंबंधित जे काही तुमच्या समस्या असतील ते नक्कीच दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.